घटना झालेली आहे, अत्यंत दुःखद घटना आहे. आणि एखाद्या मुलीनं डॉक्टर बनल्यानंतर तिला जो काही अधिकाऱ्याकडून, वरिष्ठ अधिकाऱ्याकडून, पोलीस स्टेशनकडून जो काही त्रास होतो, त्या त्रासामुळं हा ही दुःखद घटना घडलेली आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे याच्याबाबत पोलीसच तपास करून सांगू शकतील. आम्ही अशी मागणी करतो की या प्रकरणी वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याची एक एस I T team नेमून कुठल्या घटनेमुळं ही दुर्दैवी मृत्यू घडला त्याची खोलवर जाऊन चौकशी करू करावी आणि त्याला जबाबदार मग ते वरिष्ठ आरोग्य खात्यातील अधिकारी असतील किंवा पोलीस स्टेशनमधील अधिकारी असतील, ज्यांच्याकडं तिनं वारंवार लेखी तक्रारी देऊन सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळंच कदाचित हे टोकाचं पाऊल त्यांना उचलावं लागलं असेल आणि म्हणून याची सबंध चौकशी झाली पाहिजे. आणि अत्यंत गरीब कुटुंबातील ही मुलगी होती. आई वडिलांनी आणि चुलत्यांनी त्याच्या शिक्षणाचा संपूर्ण भार सोसून तिला डॉक्टर केलं होतं. आता ती कदाचित एम डीसाठी सुद्धा ती पात्र झाली असती, लवकरच पात्र झाली ती. त्यामुळं निश्चितपणानं एखाद्या म्हणजे कुटुंबाचा कणा जेव्हा कोसळतो त्याप्रमाणे या कुटुंबाची अवस्था झालेली आहे आणि निश्चितपणानं आरोपींना फाशीची शिक्षा मिळणं, याची सखोल चौकशी होणं, त्याचबरोबर जे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या मुलीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं त्यांनाही आरोपी त्या ठिकाणी बनवलं पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचा आता जो लहान भाऊ आहे त्याला त्याच्या जे काही शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे चांगली नोकरी त्याच्या भावाला मिळावी अशी आमची मागणी आहे. मी या संदर्भामध्ये आजच माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आणि स्वतः संपर्क करून या बाबतीतली जी कुटुंबाची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल आणि निश्चितपणानं या मुलीच्या जे काही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी तरच त्या मुलीला न्याय मिळाल्यासारखा होईल अशी मागणी आम्ही सरकारकडे निश्चितपणानं लावून धरू आणि त्या संबंधात खोलवर जाऊन चौकशी करण्यासाठी भाग पाडू.
मागणी काय असेल तुमच्या कुटुंबाची न्यायासाठी?
न्यायासाठी फाशीची शिक्षा असते त्यांना. न्यायच मिळाला पाहिजे आमच्या मुलीला. न्याय, दुसरं काय नाही, तेवढंच फाशीची शिक्षा पाहिजे.